आमचा अजेंडा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं जनतेच्या समस्या जाणून घेणं आणि जनतेच्या समस्यांवर काम करणं. प्रत्येक म्हणजे गावातली विकास कामे, अजून गावातले रस्ते असतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतील, सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय ध्येय आहे. आणि फक्त राजकारणच नाही तर या प्रभागात समाजकारण करायचंय आम्हाला. हा मेन मेन विजन तर हे आहे आमचं.
म्हणजे समाजकारणातून राजकारणाकडे अशी वाटचाल.
हा हा हा.
बरं, यापूर्वी सामाजिक क्षेत्रामध्ये काय योगदान राहिले किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काय योगदान राहिले?
सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस आपली माळेगावची ग्रामपंचायत स्थापन झाली त्यावेळेस माझे पंजोबा आणि आपल्या उमेदवारांचे आजे सासरे ते त्यावेळेस पहिल्या बॉडीमध्ये ते सदस्य होते ग्रामपंचायतीचे. त्याच्यानंतर त्यांच्या सुनबाई, माझी आजी, तर त्या 15 वर्ष सदस्य राहिलेले आहेत ग्रामपंचायतीच्या. त्याच्यानंतर माझे वडील, ते पण 5 वर्ष त्यांनी पण काम केलंय. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस नगरपंचायत आपले आली त्यावेळेस 7 वर्ष गॅप पडलेला निवडणुकीच्या ह्याच्यात, तर त्यावेळेस आमचे उमेदवारांचे मिस्टर त्यांनी 7 वर्ष त्यांच्या परीनं जेवढं समाजकारण करता येईल कुठलाही स्वार्थ न ठेवता ते केलेलं आहे. त्यांनी जनतेचा विचार केलेला आहे त्यांनी पहिल्यापासून.
नेमकी ही जी आता निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 16 अशी काय कारणं झाली की आपण एक तर पूर्वी दादांचेच होतात आणि आता विरोधात जाऊन किंवा बंडखोरी करून आपण उमेदवार दिलेला आहे, नेमकी काय कारणं झाली अशी?
हो हो. बंडखोरी किंवा विरोध तसं ओपनली नाही सांगता येणार, पण विषय असा आहे की आम्हाला फक्त अन्याय झालाय आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्यासाठी आम्ही राहिलो. आणि दुसरी सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की जनतेची इच्छा आहे की आम्ही उभा राहावं, म्हणून जनतेच्या इच्छेसाठी आणि अजून एक म्हणजे जनतेला मतदानाचा अधिकार मिळावा त्यासाठी आमचं आहे.
जनतेला मताचा अधिकार मिळावा, लोकशाही जिवंत राहावी म्हणून आपण या ठिकाणी निवडणुकीत काय सांगाल, कशी परिस्थिती आहे आणि रिस्पॉन्स कसा आहे इथला?
हो हो.
छान आहे, उमेदवाराविषयी रिस्पॉन्स छान आहे. आणि लोकांचं कसं आहे, समाजकारण केलं पहिल्यापासून. आम्ही 15 वर्ष झालं समाजकारण, ह्या समाजकारणात माझ्या सासूबाई होत्या, त्यानंतर माझे मिस्टर होते, त्यांनी भरपूर समाजकारण केलं इथं.
त्याच्या जोरावरती आता आपण पुढे
हा, त्या जोरावरती आम्ही करतो.
या ठिकाणी काही बुजुर्ग महिला देखील, काय सांगाल, तुम्ही आता प्रचारामध्ये फिरताना दिसताय, काय परिस्थिती काय इथली?
चांगला आमचा प्रचार, आम्ही गोरगरिबासाठी झटणार करणार, प्रचार चांगला चाललाय आमचा.
चांगला चाललाय.
हो.
कसं आहे हे व्यक्तिमत्व, कसं आहे जे उमेदवाराचा प्रचार करताय व्यक्ती,
हो, ते उमेदवार चांगले आहे, सगळ्यांची गोरगरिबाची काळजी घेणार ही चांगले.
इथं समस्या काय काय आहेत नेमक्या प्रभागात?
समस्या रस्त्याची कामं करणार, लाईटीची करणार, गटरी करणार उमेदवारांचं.
ठीक आहे, आणि स्वच्छतेचा अभाव दिसतो इकडं, त्याच्यासाठी काय उपाययोजना केली जाणार का?
हो, स्वच्छतेसाठी पण उपयोजना करणार.